नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला नरेश टॉकीजमध्ये सिनेमा बघायला विसरू नका. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी शहरातील नरेश चित्रमंदिर या सिनेमागृहात धर्मवीर टू हा सिनेमा दाखल होत असून सर्व जनतेंनी, नागरिकांनी सिनेमा बघावा. हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्याला क्षमा नाही. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट, पटकथा, संवाद, दिग्दर्शन प्रवीण विठ्ठल तरडेकर आणि निर्माते मंगेश जीवन देसाई, उमेश कुमार बन्सल हे आहेत. तर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला नरेश टाकीजमध्ये सिनेमा बघायला विसरू नका. धर्मवीर टू, धर्मवीर दुसरा भाग, Parbhani News.
नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण परभणी शहरातील जिजाऊ ॲडव्हर्टाईज या ठिकाणी आलेलो आहे. अशोक घुसरे पाटील यांचे हे ॲडव्हर्टायझिंग सेंटर आहे आणि या सेंटरमार्फत धर्मवीर पार्ट टू नावाचा हा चित्रपट सत्तावीस सप्टेंबरला प्रदर्शित होत आहे आणि त्याचे ॲडव्हर्टायझिंग हे रिक्षाद्वारे शहरामध्ये फेरी मारून या ठिकाणी त्याचे ॲडव्हर्टायझिंग करत आहेत. आपल्यासोबत अशोक घुसरे पाटील आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
म- मंगेश जीवन देसाई सरांनी भा धर धर्मवीर टू भाग टू हा उत्कृष्ट चित्रपट बनवला आहे. तर सर्व अ, प्रेक्षक वर्गाने सहकुटुंब हा चित्रपट अ, नरेश टॉकीज आणि अनुसया टॉकीजमध्ये अ, पाहावा. फार सुंदर पि- चित्रपट आहे आणि या चित्रपटाची जाहिरात करण्याची संधी मला अ, म- मंगेश अ, जीवन सरदेसाई स- सरांनी दिली, याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.
बघा धर्मवीर दोन, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. धर्मवीर टू सत्तावीस सप्टेंबर पासून आपल्या परभणीतील नरेश टॉकीज आणि अनुसया टॉकीज येथे सहकुटुंब सहपरिवार नक्की बघा. धर्मवीर दोन, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. धर्मवीर दोन, धर्मवीर एकच्या अभूतपूर्व यशानंतर येत आहे धर्मवीर.
सगळा स्टॉक असा बॅनर एकदा दाखवा.
हिंदुत्व आहे.